दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण बघतो आणि बऱ्याच वेळेस आपण वाचतो की काही काही चांगल्या कामासाठी लोक पदयात्रा काढतात आणि खूप मैलोमैली चालतात आणि मदत गोळा करतात. काही बऱ्याच वर्षापूर्वी इंग्लंडचा क्रिकेटर इयन बॉथम ह्यांनी पदयात्रा काढली होती कॅन्सरग्रस्त जे लहान मुलं आहेत त्यांच्या मदतीसाठी, आणि पुष्कळ मैल तो चालला आणि अनेक लोक रस्त्याच्या आजूबाजूला उभे राहून त्याला उत्तेजन देत होते, त्याला पैसे देत होते आणि अशा प्रकारे त्याने हजारो पाऊंड गोळा केले आणि मग ते हॉस्पिटलला दान म्हणून दिले. त्याचे पाय नंतर सुजून गेले एवढं चालल्यामुळे, परंतु तो म्हणत होता की मला चालण्यासाठी जी शक्ती मिळत होती ती लोक आजूबाजूला जे माझ्या नावाने ओरडत होते, मला उत्तेजन देत होते, त्यामुळे मला अधिक जोम आला, अधिक ताकद आली आणि मी अजून जास्त जास्त चालत गेलो. आपल्याला बघा, आपल्याला जीवनामध्ये उत्तेजन देणं हे खूप गरजेचं आहे. आपल्याला त्याद्वारे एक ऊर्जा मिळते. पाऊलसुद्धा बघा ह्या ठिकाणी म्हणत आहे, बघा रोमकरास पत्र ह्याच्या 16व्या अध्याय बघा, रोमन्स चॅप्टर 16, ह्यामध्ये पाऊल सगळ्यांचे आभार मानतो. त्यांनी पुष्कळ जणांची नावं लिहिली आणि त्यामध्ये त्यांनी त्यांची आभार मानली की त्यांनी पावलाला त्याच्या कार्यामध्ये मदत केली, वेळोवेळी त्याच्यासाठी सहाय्य दिलं. बघा एक वचनमध्ये तो म्हणतो, रोमकरास पत्र याचं 16वं अध्याय 3 आणि 4 वचन बघा, Romans chapter 16 and verse 3 and 4. ह्यामध्ये बघा पाऊल काय म्हणतो, ख्रिस्त येशूमध्ये माझे सहकारी प्रिस्क व अक्विला यांना सलाम सांगा, त्यांनी माझ्याकरिता आपला जीव धोक्यात घातला. बघा पाऊल ह्या सर्वांचे आभार मानत आहे. आपल्याला सुद्धा अशा मित्रांची गरज असते, आपल्याला सुद्धा उत्तेजनाची गरज असते, आपल्याला कोणीतरी मदत करण्याची आपल्याला गरज असते. कधीकधी आपण स्वतः काही काम करायला आपल्याला जमत नाही किंवा आपण काही योगदान कधीकधी देऊ शकत नाही, पण आपण निश्चित जे काम करीत आहेत, देवाचं काम करीत आहेत, त्यांना निश्चित उत्तेजन तरी देऊ शकतो. त्यांना उत्तेजनाचे शब्द बोलून त्यांचं सहाय्य करू शकतो, त्यांना आपण धीर देऊ शकतो आणि त्यांना कामामध्ये जोम निर्माण व्हावा असे शब्द आपण बोलू शकतो. त्याच्या देवाच्या कामाबद्दल आपण त्यांचं कौतुक करू शकतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, थेस्सलनीकाकरांस पहिले पत्र याचा 5वा अध्याय आणि 11वं वचन, 1 Thessalonians chapter 5 and verse 11. म्हणून तुम्ही एकमेकाचे सांत्वन करा व एकमेकाची उन्नती करा, असे तुम्ही करीतच आहात. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.